आजचा दिनविशेष 6 मे. घटना, जन्म, मृत्यू. आजच्या घटना. 6 मे 1542, सेंट फ्रान्सिस झेव्हियर्स तत्कालीन पोर्तुगीज गोव्याची राजधानी ओल्ड गोवा येथे पोहोचला. 6 मे 1632, शहाजहान बादशाह व आदिलशहा यांच्यामध्ये शहाजीला पराभूत करण्याबद्दल तह झाला. 6 मे 1818, राजधानी रायगड लढवत असताना शेवटच्या बाजीरावाची पत्नी वाराणसीबाई इंग्रजांकडून पराभूत झाली. 6 मे 1840, पेनी ब्लॉक नावाचे जगातील पहिले टपाल तिकीट प्रसारित झाले. 6 मे 1889, पॅरिसमधील आयफेल टॉवरचे उद्घाटन झाले. 6 मे 1949, EDSSC पहिले इलेक्ट्रॉनिक डिजिटल संचयित संगणक सॉफ्टवेअर सुरू झाले. 6 मे 1954, रॉजर बॅनिस्टर हे 1 मैल 4 मिनिटांच्या आत धावणारे पहिले व्यक्ती ठरले. 6 मे 1983, अडॉल्फ हिटलर यांच्या डायरीचा लबाडी म्हणून खुलासा केला गेला. 6 मे 1994, इंग्लिश खाडी खालून जाणाऱ्या आणि इंग्लिश फ्रान्स यांना जोडणाऱ्या युरो टनेलचे इंग्लंडची राणी एलिझाबेथ दुसरी आणि फ्रान्सचे अध्यक्ष फ्रान्सिस्को मेन्झो यांच्या हस्ते उद्घाटन झाले. 6 मे 1997, बँक ऑफ इंग्लंडला स्वायत्तता देण्यात आली. 6 मे 1999, महाराष्ट्र राज्यातील सर्व कृषी विद्यापीठात महिलांसाठी 30% आरक्षणाचा निर्णय घेण्यात आला. 6 मे 2001, पोप जॉन पॉल दुसरे यांनी सिरियातील एका मशिदीस भेट दिली. मशिदीस भेट देणारे ते पहिलेच पोप होत. 6 मे 2002, भूपेंद्रनाथ किरपाल यांनी भारताचे 31वे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. 6 मे 2015, सलमान खान यांना सदोष मनुष्यवधाच्या आरोपास दोषी ठरवून 5 वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली. तसेच सलमान खान यांची हायकोर्टात अपील दाखल करून जामिनावर सुटका. 6 मे जन्म. 6 मे 1856, ऑस्ट्रियन मानसशास्त्र, आधुनिक मानसशास्त्राचे जनक सिगमंड फ्रॉइड यांचा जन्म. त्यांचा मृत्यू 23 सप्टेंबर 1939. 6 मे 1861, मोतीलाल गांधी गंगाधर नेहरू, भारतीय राजनीतिज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 6 फेब्रुवारी 1931. 6 मे 1920, जुन्या पिढीतील संगीतकार, गायक बोलो सी राणी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 24 मे 1993 मुंबई येथे झाला.
6 मे 1940 प्रसिद्ध महिला तबलावादक, गायिका आणि संगीतज्ञ अबन मिस्त्री यांचा जन्म. 6 मे 1943 लेखिका वीणा चंद्रकांत गवाणकर यांचा जन्म. 6 मे 1951 भरतनाट्यम नर्तिका, नृत्यदिग्दर्शिका लीला सॅमसन यांचा जन्म. 6 मे 1953 ब्रिटनचे पंतप्रधान आणि मजूर पक्षाचे अध्यक्ष टॉनी ब्लेअर यांचा जन्म. 6 मे मृत्यू. 6 मे 1589 अकबराच्या दरबारातील एक नवरत्न रामतनू पांडे उर्फ मोहम्मद अट्टा खान तथा संगीत सम्राट तानसेन यांचे निधन. 6 मे 1862 अमेरिकन लेखक व विचारवंत हेनरी थोरो यांचे निधन. तर त्यांचा जन्म 12 जुलै 1817. 6 मे 1922 सामाजिक सुधारणेचे कृतिशील कार्य पुरस्कर्ते छत्रपती शाहू महाराज यांचे निधन. 6 मे 1946 भुलाभाई देसाई राजनीतिज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म 13 ऑक्टोबर 1877. 6 मे 1952 इटालियन डॉक्टर शिक्षणतज्ज्ञ मारिया मॉन्टेसरी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 31 ऑगस्ट 1870. 6 मे 1966 उदारमतवादी समाजसुधारक, नेमस्त पुढारी आणि शिक्षणतज्ज्ञ रेग्युलर रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 16 फेब्रुवारी 1876. 6 मे 1995 प्रवचनकार, संत वाङ्मयाचे गाढे अभ्यासक, हैदराबाद मुक्ती संग्रामातील स्वातंत्र्यसैनिक आचार्य गोविंदराव गोसावी यांचे निधन. 6 मे 1999 पुणे विद्यापीठातील जयकर ग्रंथालयाचे पहिले ग्रंथपाल व संस्थापक सदस्य कृष्णाजी शंकर हिरवे यांचे निधन. 6 मे 2001 विख्यात मराठी कादंबरीकार, लेखिका मालतीबाई बेडेकर यांचे पुणे येथे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.